मित्रांनो, Turning Points day to day या करंट अफेअर्स व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अठ्ठावीस ऑगस्ट, ॲक्च्युली ही एकोणतीस तारखेला मी व्हिडिओ बनवत आहे. काही कारणास्तव पॅरिस ऑलिम्पिकचा व्हिडिओ बनवायचा होता ना, पॅरिस ऑलिम्पिकचा पूर्ण डाटा तयार करून तो मी आजच अपलोड केलेला आहे. त्यामुळं काल म्हणजे अठ्ठावीसचा आणि एकोणतीसचा व्हिडिओ एकोणतीसचा उद्या अपलोड करण्यात येईल, एकोणतीस व तीसचा. बरं ठीक आहे, अठ्ठावीसचे महत्त्वाचे प्रश्न आपण पाहूया. मालवणच्या कोणत्या किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडल्यामुळे शिवप्रेमीमध्ये नाराजी पसरली आहे? राजकोट या किल्ल्यावर पुतळा बनवलेला होता आणि पुतळ्याचे शिल्पकार जयदीप आपटे होते. मित्रांनो, केवळ आठ महिन्यामध्ये हा पुतळा पडलेला आहे. म्हणजे या गोष्टीमुळं खरंच विचार करायची गोष्ट आहे की एवढ्या निकृष्ट दर्जाचं जे बांधकाम आहे त्यांनी ते केलेलं आहे. पुढे सार्वजनिक बांधकाम मंत्री कोण आहेत? रवींद्र चव्हाण. मध्य प्रदेशातील कोणत्या अभयारण्याच्या मुक्त क्षेत्रात सोडण्यात आलेल्या एकमेव चित्त्याचा मृत्यू झालेला आहे? कुनो अभयारण्य. यावर प्रश्न खूप वेळेस आलेला आहे. आणि मृत चित्ता जे मृत चित्त्याचं नाव होतं ज्याला फ्री केलं होतं त्या बफर झोनच्या बाहेर, तर त्या मृत चित्त्याचं नाव आहे पवन. आता चित्ता एका खंडातून दुसऱ्या खंडात स्थलांतरित करण्याची एक पहिलीच वेळ आहे, त्यामुळे ही चर्चेत आहे. बाळाचे बाळांची लसीकरणाची तारीख लक्षात राहावी यासाठी राज्य सरकारने लसीकरणाची माहिती मोबाईलवर उपलब्ध करून देण्यासाठी कोणत्या व्हॉट्सअप चॅटबोटचा सुरुवात केलेली आहे? तर हॅलो वॅक्सी नावाचं एक चॅटबोट आहे, ते सुरू केलेलं आहे त्यांनी. प्रधानमंत्री जनधन योजना जे दोन वर्ष दोन हजार चौदा साली सुरू झाली होती आणि दोन हजार चोवीसला याला दहा वर्षे पूर्ण झालेले आहेत. यावर प्रश्न यायचे चान्सेस खूप आहेत. पुढे भारतीय संविधानाच्या कितव्या अनुच्छेदानुसार अनुच्छेदानुसार अध्यादेश काढण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे? तर कलम एकशे तेवीस. आणि अध्यादेश अधिकार हा कोणत्या कायद्यावरून घेण्यात आलेला आहे? एकोणीसशे पस्तीसचा जो भारत कायदा होता त्यावरून घेण्यात आलेला आहे. राष्ट्रपतींनी अध्यादेश लागू करण्याची गरज का भासली यावर सर्वोच्च न्यायालयाने चौकशी सर्वोच्च न्यायालयाने चौकशी होऊ शकते असे कुपर खटल्यात एकोणीसशे सत्तर साली सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला. परंतु त्यानंतर काय झालं, अडतीसाव्या घटना दुरुस्तीनुसार अध्यादेश याबाबत राष्ट्रपतींचा निर्णय हा अंतिम असेल असा निर्णय, जे निर्णयाचे पुनर् न्यायालयीन पुनर् पुनरावलोकन म्हणजे न्यायालयीन अवलोकन होऊ शकणार नाही असं अडतीसाव्या घटना दुरुस्तीनुसार डिक्लेअर केलेलं आहे. आणि पण राष्ट्रपतींच्या अध्यादेशामुळे संसदीय प्रक्रियेला वळसा घातला जातो आहे अशी टीका ज्यावेळेस होऊ लागली त्यावेळेस चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती झाली जी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला झाली. आणि त्यावेळेस काय केलं, अडतीसावी घटना दुरुस्तीतील ही तरतूद रद्द केली. लक्षात घ्या, म्हणजे आत्ता राष्ट्रपतीचा जो काही अध्यादेश असेल तो जो अध्यादेश आहे तो न्यायालयाच्या कक्षेत येतो, हे एक लक्षात घ्या तुम्ही. आणि हे जे करंट अफेअर्सशी निगडीत नसलं तरी लोकसत्तामध्ये काही संविधान भान म्हणून जो टॉपिक येतो आहे ना त्यामध्ये हे प्रश्न होते आणि ह्यावर प्रश्न खूप वेळेस आलेले आहेत म्हणून आपण ते तुम्हाला घेतलेलं आहे.
पुढे आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी बिनविरोध कोणाची निवड झालेली आहे? जय शहा. आणि या पदावर निवड होणारे म्हणजे I C सीचे अध्यक्ष होणारे ते पाचवे भारतीय अध्यक्ष ज बनलेले आहेत. पहिल्यांदा जगमोहन दालमिया, त्यानंतर शरद पवारजी आणि एन श्रीनिवासन आणि शशांक मनोहर यांच्यानंतर हे पाचवे अध्यक्ष आहेत. जय शहा अमित शहा यांचे चिरंजीव आहेत, लक्षात असू द्या. समुद्रतळाची वेध घेण्यासाठी कोणती मोहीम राबवण्यात येणार आहे? समुद्रयान. जसं चंद्रावर जाण्यासाठी चांद्रयान राबवलं तसं समुद्रतळाचा वेध घेण्यासाठी समुद्रयान. यावर देखील यापूर्वी परीक्षेत प्रश्न आलेला आहे. चितळे बंधू मिठाईवाले यांना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण झाले असून त्याचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून सचिनच्या दूत म्हणून सचिन तेंडुलकर यांची निवड केलेली आहे. महाराष्ट्र शासनातर्फे स्वच्छ मुख जे काही प्रोग्राम राबवला होता त्याचा देखील ब्रँड अँबॅसेडर सचिन तेंडुलकरच आहे. अटल सेतूची एकूण लांबी किती आहे? तर एकवीस पॉईंट आठ किलोमीटर. आत्ता जे काही पोलीस भरतीचे पेपर झाले त्यामध्ये हा प्रश्न येऊन गेलेला आहे. त्यापैकी सोळा पॉईंट पाच किलोमीटर जे आहे ते पाण्यावर आहे, म्हणजे समुद्रात आहे, आणि पाच पॉईंट पाच किलोमीटर जो भाग आहे तो जमिनीवर आहे. अटल सेतू हा कोणत्या दोन शहरांना जोडणार आहे? तर न्हावाशेवा आणि शिवडी, नवी मुंबईमधील न्हावाशेवा आणि दक्षिण मुंबईच्या शिवडीला जोडणार आहे. यावर देखील प्रश्न आत्ताच्या परीक्षेमध्ये पोलीस भरतीच्या येऊन गेलेला आहेत. पुढे पॅरिस पॅरालिम्पिक उद्घाटन सोहळ्यात महिला ध्वजवाहक कोण आहेत? तर भाग्यश्री जाधव. अशा प्रकारचे प्रश्न हंड्रेड अँड वन पर्सेंट आलेले आहेत. बघा, ज्यावेळेस पॅरिस ऑल पॅरिस ऑलिम्पिक पॅराऑलिम्पिक्स म्हणजे जे दिव्यांग व्यक्ती आहेत त्यांच्यासाठी ही स्पर्धा असते. पॅरिस ऑलिम्पिकच्या जी इनिशियल म्हणजे काय उद्घाटन सोहळ्याचे जे ध्वजवाहक होतं पुरुष शरद कमल होता आणि पी व्ही सिंधू होती. परंतु ज्यावेळेस समारोप झाला त्यावेळेस मनु भाकर मनु भाकर महिलामधून ध्वजवाहक होती आणि श्रीजेश जे हॉकीचे गोलरक्षक होते ज्यांनी निवृत्ती डिक्लेअर केली ते जे होते ते समारोप कार्यक्रमामध्ये समारोप उद्घाटन सोहळ्यामध्ये ध्वजवाहक होते. लक्षात असू द्या. आता पुढे पॅरिस पॅरालिम्पिक पुढचा प्रश्न पाहू. पॅरिस पॅरालिम्पिक उद्घाटन सोहळ्यात पुरुष ध्वजवाहक कोण आहेत? सुमित अंतिल आहेत. ओके. हां, पुढे बहुजन समाज पक्षाच्या बसप अर्थात राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची फेरनिवड झाली? मायावती यांची. जगविख्यात ॲपल कंपनीच्या चीफ फायनान्शियल ऑफिसर अर्थात सी एफ ओ मूळ म्हणून मूळ भारतीय वंशाच्या डॅश डॅश यांची नियुक्ती करण्यात आली. केवन पारेख असं त्यांचं नाव आहे, त्यांची अपॉइंटमेंट करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे आजच्या करंट अफेअर्स होत्या. ठीक आहे मित्रांनो, आता ही करंट अफेअर्स तुम्हाला TURNING POINTS ॲपवर P D F free study material या याच्यामध्ये तुम्ही सर्च करा, तिथं मिळेल. डे टू डे नाव टाकलेलं आहे मी तिथं. सोबत दहा रुपयामध्ये वार्षिकी चालू घडामोडी कोर्स लॉन्च केलेला आहे मी. तो कोर्स जर तुम्ही जॉईन कराल तर जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते येणाऱ्या एक वर्षापर्यंत हे तुम्हाला current affairs day to day असतील किंवा काय असतील महत्त्वाचे त्याचं मी ऑब्जेक्टिव्ह स्वरूपात बनवलेलं आहे. तर तुम्ही ते जॉईन करा, दहा रुपये काही मोठी गोष्ट नाही, एक फक्त तुम्ही टचमध्ये राहावं यासाठी आपण ते बनवलेलं आहे. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.